Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सुमारे पंचवीस फूट उंच असलेल्या रिद्धी-सिद्धीसह शेषनागावर विराजमान विष्णुरूपी गणेश मूर्ती सातपूर परिसराचे आकर्षण ठरली आहे. माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेना युवा नेते धीरज भाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाने विविध स्पर्धा, धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. गणेश रंगभरण स्पर्धा, भारूड गीते, कानबाई व सप्तशृंगी माता गीते, वासुदेव गवळण पोवाडा, लावणी आदी श्री श्री संतोषगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन आदी कार्यक्रमांची रेलचेल होताना दिसत आहे. या दरम्यान मंगळवारी सायंकाळ रोजी माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई शेळके, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक समीर रॉय कांबळे, निवृत्ती अण्णा इंगोले, भिवानंद आप्पा काळे, स्वप्नील पाटील तसेच सातपूर पत्रकार बांधवांच्या हस्ते सातपूरचा राजा गणरायाची आरती संपन्न झाली. यावेळी सातपूरचा राजा मंडळाच्या वतीने मान्यवरांचा तसेच पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
राजाभाऊ खताळ असतील, चेतनजी खैरनार असतील, शेळके मावशींच्या एक ज्येष्ठत्वाच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ कार्यरत असतं. अनेक सामाजिक उपक्रम, रक्तदान असो, आरोग्य शिबिर असो, आताच एक धार्मिक कार्यक्रम पण या मंडळाने कालपर्यंत साजरा केलेला आहे. आज महिलांसाठी एक करमणुकीचा खेळ, पैठणीचा खेळ जो आहे तो महिलांसाठी आयोजित केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी जपणारा असा सातपूर परिसरातील एकमेव असं मंडळ आहे. मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं या मंडळात शुभेच्छा देतो.
मातोश्री उषाताई, आमचे मित्र धीरजजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सातपूरचा राजा मित्रमंडळ अतिशय चांगला उपक्रम या परिसरामध्ये ते करत असतात. मागच्या वर्षी सुद्धा ताई मी आलो होतो आणि स्वप्नीलजी आणि भिवानंदजी आपण सगळेजण महायुतीमध्ये आहोत, त्याच्यामुळे कुठलाही संकोच न बाळगता मला असं वाटतं की ही सर्व मंडळी माझ्याकडे आली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सालाबादाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी यायचंय. ज्या पद्धतीने शिवपुराण कथा इथं संपन्न झाली, एकच या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आता समाज समाजामध्ये परिवर्तन होतंय. या देशाचं गौरवशाली नेतृत्व मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देव, देश आणि धर्मासाठी जे कार्य सुरू आहे त्याचा वसा सुद्धा या सातपूरच्या राजा या मंडळाने घेतलेला आहे. असो हा अविरत अशी जी का कार्य आहे ते कार्य ते करत असतात. आणि विशेष म्हणजे आजचा विशेष म्हणजे जे लोकशाहीचं आधारस्तंभ आहे, सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी त्यांना सन्मान देण्यात आला, त्यांचा गौरव करण्यात आला. खरोखर अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्या त्यांनी केलेला आहे. आणि पत्रकार बांधव नक्कीच समाजामध्ये जे काही घडत असतात, सामाजिक प्रबोधन करत असतात. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने सातपूरच्या राजा या सर्व मित्रमंडळाला मी शुभेच्छा देतो.
या मंचावर उपस्थित असलेले भाजपचे सरस्वती बच्छाव सर, आमचे बंधू भिवानंद काळे, निरुत्यांना, तसे रवींद्रजी एरंडे, स्वप्नील, सर्व पत्रकार बंधू, सोशल मीडिया आणि जे बंधू, सर्व सन्माननीय सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहून आरतीचा मान स्वीकारला आणि आमच्या मंडळाला भरपूर शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी मंडळाचे तर्फे सर्वांचे आभार मानते. आमच्या मंडळातर्फे भरपूर कार्यक्रम घेतले जातात. दोन हजार दहा पासून हा कार्यक्रम आमच्या प्रभागात घेतला जातो भाऊ. आणि नऊ दिवस गणपतीची सजावट, गणपतीचं सर्व हे सजावटीबरोबर काही कार्यक्रम घेतले जातात. महिलांना, मुलांना, वृद्ध ज्येष्ठ व्यक्तींना सर्वांना सहभागी करून घेतलं जातं. आणि या कार्यक्रमात फक्त दैविक कार्यक्रम होतात, धांगड धिंग्याचे कार्यक्रम होत नाहीत. आणि त्यामुळे या सातपूरमध्ये धार्मिक वातावरण तयार होतं असं धीरजचं मत असल्यामुळे संपूर्ण कार्यक्रम हे धार्मिक दहा वर्षापासून होत आहे. त्यामुळे मी माझ्या धीरज भाऊला मनापासून मनापासून अगदी आशीर्वाद देते की असंच कार्य त्याच्या आयुष्यात होत राहो. देवाने सांगितलंय, तुम्ही म्हटलं गेलं आहे की ज्या मुलाने आपल्या तिन्ही लोकी झेंडा फिरवला त्याचं मी नाव घेणं अगदी गरजेचं आहे. आई म्हणून माझं कर्तव्य आहे, कारण आपल्या मुलाचं कौतुक आईच करू शकते असं नाहीये, कारण माझे प्रभागातील सर्व नागरिक त्याच्याबरोबर सहभाग घेतात आणि कार्यक्रमाला सहकार्य करतात. त्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. म्हणून का सातपूरचं नाव सातपूरचा राजा पडलाय.
असं उगीच आम्ही पहिले ठेवलं नव्हतं, कारण तो शिवनेरीचा मित्रमंडळ होता. आता तो सातपूरचा राजा झाला आहे. सर्व सातपूरकर त्याला सहभाग घेऊन सहकार्य करतात. त्यामुळे संपूर्ण सातपूरवासीय माझे पत्रकार बंधू हे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल आणि तुमचे मनापासून मन आभार मानते. आपण इथे उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार.
या प्रसंगी सातपूरचा राजा गणेशोत्सव समिती अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, सुधीर शहाणे, गौरव सोमवंशी, किरण मॅडम, शैलेश कराळे, विजय शिंदे, गणेश पानपाटील, पियुष पाटील, राजू खैरे, प्रकाश खैरनार, विजय वाडेकर आदी जण उपस्थित होते. D P A news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.